संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीने आज कोल्हापूर प्रेस क्लब येथे आज आपण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माहिती देण्यासाठी आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी आज ही या ठिकाणी पत्रकार परिषद भरवलेली आहे. पत्रकार परिषदेचं कारण असे की वर्षभर संविधानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या संघटना असतील किंवा भाजपच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या पक्ष किंवा संघटना असतील, आज संविधान बदलण्याची भाषा ही 2017-16पासून चालू आहे. अनेक नेत्यांच्या तोंडून हे वक्तव्य आलेलं आहे की आम्ही संविधान बदलण्यासाठी सत्तेवर आलेलो आहे. आत्ताच परवा रिसेंटली अनंतकुमार हेगडे यांनी वक्तव्य केले की आम्हाला 400 पार पाहिजे आहेत संविधान बदलण्यासाठी. त्या अनंतकुमार हेगडेंचा आम्ही 2017 साली बिंदू चौका येथे निषेध केलेला, त्यांचा पुतळा जाळून आम्ही त्या ठिकाणी निषेध केलेला. पण आता सध्या कोल्हापूरमध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे, निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. पण अशातच ज्या शाहू महाराजांचे ऋण या कोल्हापुरावर आहे त्यांचे वंशज आज महाविकास आघाडीकडून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. पण त्यांच्याकडून कुठेही आंबेडकरी समाजाचा वस्तीमध्ये जाणं दिसत नाही किंवा त्यांना विचारात घेतलेलं दिसत नाही. जर त्यांना हे असं वाटतच असेल की हा आंबेडकरी समाज हा शाहू महाराजांच्या ऋणाला ऋणात राहून हा आम्हाला, आम्ही तिथे गेलो नाही तरीही आम्हाला मतदान करेल, पण ह्या समाजाकडे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. शाहू महाराजांनी संविधानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या संघटनांना विचारात घ्यावं आणि संविधान वाचवण्याची जबाबदारी जी आहे ती सर्वच घटकांनी एकत्र येऊन वाचवलं पाहिजे असं दिसत आहे. तर शाहू महाराजांनी या घटकांना एकत्रित करून आपण संविधान कसं वाचवू शकतोय, काय करू शकतोय, दलित वस्तीमध्ये जाणं असेल, येणं असेल, हे केलं पाहिजे. आज जर शाहू महाराजांच्या बॅनरवर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज यांचाच पोस्टर दिसत आहे. बाबासाहेब आंबेडकरांना यावरून देखील डावलण्यात आलेलं आहे. का याचं कारण काय की तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर चालत नाही. बोलण्यात बाबासाहेब आंबेडकर आणि बोलण्यात संविधान तुमच्या दिसतं, पण कृतीत बाबासाहेबांचा मान नाही, कृतीत तुमच्या संविधानाचा मान नाही, कृतीतून तुम्ही अपमानच करताना दिसत आहेत आणि ही कुठेतरी आमच्या मनात खदखद आहे. या खदखदीचा तुम्ही जरूर विचार या ठिकाणी केला पाहिजे.